साहेबांना आता फोन करून सांगितलंय की मंडप काढणार होतो आम्ही, पण आता काढत नाहीत, व्यासपीठ हलत नाहीत, मूर्तीला सुद्धा हलवत नाहीत, तुम्ही उपचार घ्यावं, तुम्ही वर जावं. महाराष्ट्रातल्या मराठ्यांपर्यंत पण आपल्या चॅनलच्या भावाच्या माध्यमातून माहिती गेली असेल. आपण सुद्धा शांत राहावं. एक मिनिटात खळबळ झाली असेल, कारण गृहमंत्री वागतोच तसा, काय करावं आम्ही. त्या दिवशी सुद्धा गृहमंत्री असंच वागला होता आणि आता ही एस आय टीने मला अटकाची मागणी करायला आहे. मी जर अटक झालो ना आणि तुम्ही जर मला बळच अटक केलं ना षडयंत्र करून, तर या राज्यात करोडो लोक भूक हडताळला बसणार आहेत. करोडो लोक. कापूस जसा फुटतो ना तसे तुम्हाला नुसते रस्त्यावर आणि जमिनीने जिकडे तिकडे नुसते मराठीच लाखो करोडो बसलेले दिसणार आहेत. त्यांनी आता सांगितलंय मराठ्यांनी शांत राहावं, कारण त्या दिवशी सुद्धा यांनी असंच केलं होतं. गुन्हे दाखल केले म्हणून मी मुंबईला निघालो होतो. करणार नाहीत, रास्ता रोको करणार केले ते म्हणून राज्यातला मराठा उठला होता. की मराठ्यांना चॅलेंज करू नका, तुम्हाला सांगतो, तुमच्या हातात नाराजी ओढून घेऊ नका. आज पुन्हा एकदा सांगतो, हा पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या हातातला चान्स गेलेला नाही. तुम्ही मराठ्यांची नाराजी अंगावर घेऊ नका. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या, गॅजेट सुद्धा घ्या. हेच लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते, यांच्या अंगावर यायचा प्रयत्न करू नका. हो, मी जर हॉस्पिटल सोडलं आणि मला खर्चटलं बी तरी आता बघितलंय मी समाजाला किती जीव लावतो. मी स्वतः आयुष्य आरामात नाही बसू शकत. मायबाप मानलंय समाजाला, या समाजासाठी मान सुद्धा कापून द्यायला तयार आहे. मी आंतरवाली निघालो होतो. डीवायएसपी साहेबांच्या, खांबे साहेबांच्या शब्दावर, विश्वासावर मी इकडे आलोय. त्यांनी आमचे लोक ताबडतोब सोडून द्यावेत आणि मंडपला, व्यासपीठाला आणि मूर्तीला छत्रपतींचे हात लावणार नाहीत असा शब्द जर लावला तर गृहमंत्र्याला सुट्टी नाही.